मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंत्रालयात जाऊन पदभार स्वीकारताच 3 दिवसीय विशेष अधिवेशन होणार असल्याची माहितीही दिली होती. त्यानुसार विधिमंडळाच्या हंगामी अधिवेशनासाठी विधानसभा अध्यक्षांची निवड करण्यात आली आहे. भाजप नेते आणि ज्येष्ठ आमदार कालिदास कोळंबकर यांना विधानसभेचं हंगामी अध्यक्षपद देण्यात आलंय. राजभवन इथं हंगामी अध्यक्षांचा शपथविधी सोहळा पार पडला. त्यामुळे विधिमंडळाच्या विशेष अधिवेशन काळात त्यांच्या अध्यक्षतेखाली विधानसभेचं कामकाज होणार आहे. कालिदास कोळंबकर यांनी राजभवनात विधानमंडळाच्या विशेष अधिवेशनासाठी हंगामी अध्यक्ष म्हणून शपथ घेतली. राज्यपाल राधाकृष्णन यांनी कोळंबकर यांना पद आणि गोपनीयतेची शपथ दिली. त्यानंतर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही पुष्पगुच्छ देऊन त्यांचं अभिनंदन केलं. तर विधान परिषद सभापती नीलम गोऱ्हे यांनीही कोळंबकर यांचं अभिनंदन केलं. दरम्यान शनिवारी 7 डिसेंबरपासून विधिमंडळाचं 3 दिवसीय विशेष अधिवेशन बोलावण्यात आलंय. या विशेष अधिवेशनात नवनिर्वाचित आमदारांचा शपथविधीचा कार्यक्रम पार पडणार आहे. तर 9 डिसेंबरला नव्या विधानसभा अध्यक्षांची निवड होणार आहे. आमदारांच्या बहुमतानं विधानसभा अध्यक्ष निवड होईल. त्यानंतर 16 डिसेंबरपूर्वी मंत्रिमंडळाचा विस्तार होणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. कालिदास कोळंबकर हे यंदाच्या निवडणुकीत मुंबईतील वडाळा मतदारसंघातून भाजपच्या चिन्हावर विजयी झाले. विशेष म्हणजे सलग 9 वेळा आमदार होण्याचा विक्रम त्यांनी स्वतःच्या नावावर केलाय. 1990 पासून 2004 पर्यंत त्यांनी शिवसेनेतून विधानसभा निवडणूक लढवली होती. मात्र 2005 मध्ये माजी मुख्यमंत्री नारायण राणे यांच्यासह त्यांनीही शिवसेनेला जय महाराष्ट्र करत काँग्रेसमध्ये प्रवेश केला. मात्र 2014 मध्ये त्यांनी मोदी लाटेत भाजपात प्रवेश केला. 2014 ते 2024 हा त्यांचा भाजपमधील कालावधी आहे. 1990 पासून 2025 पर्यंत ते सातत्यानं विजयी झाल्यानं मतदारसंघातील त्यांचा दबदबा दिसून येतोय.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.